श्रावण महिना हा हिंदू संस्कृतीत अतिशय पवित्र असा महिना मानला जातो. श्रावण हा सणांचा राजा आहे. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व वेगवेगळे आहे. श्रावणात शिवपूजनाला खूप महत्त्व आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौर, जीविताची पूजा, नरसिंह पूजन या व्रतांप्रमाणे श्रावणात सण उत्सवही मोठ्या प्रमाणावर साजरे केले जातात. श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. शुक्रवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी तळ्यातील भैरवनाथ मंदिर परिसरात असलेल्या नागदेवतांच्या प्रतिकृतीची मनोभावे पूजा करून अनेकांनी मोठ्या उत्साहात नागपंचमी सण साजरा केला. पौराणिक दंतकथेनुसार श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले होते. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. नागाला अथवा सापाला शेतकऱ्यांचा मित्र मानले जाते. याशिवाय नागपंचमीचे आध्यात्मिक सांस्कृतिक महत्त्व वेगळे आहे. नागपंचमी दिनी अनंत म्हणजेच शेष, वासुकी, पद्मनाथ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या 8 नागांची पूजा केली जाते. महादेवाच्या प्रतीकांपैकी एक महत्त्वाचे प्रतीक नाग आहे. तसेच श्री विष्णूचे प्रतीक म्हणूनही नागाकडे पाहिले जाते. श्रावण महिना शिवाची उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे नागपंचमी आणि नागपूजेला विशेष महत्त्व प्राप्त होते. म्हणूनच शुक्रवार दिनांक 13 ऑगस्टला नागपंचमी सण महिला वर्गांकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ढग्या डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या तळ्यातील भैरवनाथ मंदिर परिसरात असलेल्या नागदेवताच्या प्रतिकात्मक चिराचे यावेळी मनोभावे पूजा करण्यात आली व नैवेद्य वगैरे दाखवण्यात आला. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
आज नागपंचमी असल्याने आमच्या येथे जागृत देवस्थान भैरवनाथाचे मंदिर आहे. तिथे आम्ही सर्व महिला एकत्र येऊन नागपंचमीच्या दिवशी दरवर्षी पूजा करतो. तसेच येथे जागृत देवस्थान नागदेवतेची इथे प्रतिमा आहे. तसेच आमचे सर्पमित्र यांनी रिअल नाग आणून आम्ही त्याची पण पूजा केली.
शहरालगत असलेल्या त्रिशूळे येथेही परिसरातील महिला वर्गांनी एकत्रित येत तेथील महादेवाच्या प्रतिकृतीची व नागदेवतेची विधिवत पूजा करून नागपंचमी सण मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी महिलांनी नागाला दूध, लाह्यांचा नैवेद्य दाखवत पूजेसाठी दुर्वा, दही, गंध, मातीचे नाग आणून पूजा करण्यात आली. नागपंचमीच्या दिवशी नागदेवताची पूजा केल्यास कालसर्प आणि सर्पदोषाचा प्रभाव दूर होतो अशी भावना भाविकांमध्ये रूढ आहे. नागपंचमीला नागदेवताची पूजा केल्यास कुटुंबात सर्पभय राहत नाही. सर्पभय मुक्तीसाठी नागपंचमीला घराच्या मुख्य दरवाजावर गायीच्या शेणाने नागाची मूर्ती तयार करून त्यावर दुर्वा आणि शेंदूर लावले जाते. या दिवशी काही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये, काही भाजू नये, कोणाची हिंसा करू नये, जमीन खणू नये अशा भावना रूढ आहेत.
विज्ञानाच्या आधारे संशोधनानंतर असे सत्य पुढे आले की नागाला दूध हे अपायकारक ठरते. म्हणून नागपंचमी असो वा इतर कुठल्याही दिवशी नागाला दूध पाजू नये. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी सापांचे रक्षण करावे. म्हणूनच नागपंचमी या सणाचा एक प्रभावी माध्यम समाज प्रबोधनासाठी होऊ शकतो. नागाची पूजा करणे या विधीमागे नागाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे तसेच नागाचे महत्त्व समाजाला कळावे हा हेतू असावा. म्हणूनच शहरालगतच्या त्रिशूळी येथील महादेवाच्या चिराजवळ असलेल्या नागदेवताची येथील महिलांनी विधिवत अशी पूजा करून नागपंचमी सण मोठ्या उत्साहात साजरा केला. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
नागपंचमी सण हा शेतकऱ्यांसाठी असतो खास. त्यांना सण म्हणजे हा नागपंचमीचा सण म्हणजे हा खूप आवडतो, कारण की शेतीत पण काम करायला सुट्टी असते, आराम असतो, नागाची पूजा करायला मिळते, दूध नागाला दूध दिलं जातं, आगाडा शेंगदाणे असे वगैरेंची पूजा करून लाह्यांचा प्रसाद दाखवला जातो नागपंचमीच्या सणाच्या दिवशी.
श्रावण महिन्यातील पहिला सण हा नागपंचमीचा असतो. नागपंचमी हा सण शेतकरी बांधव अति आनंदाने साजरा करतात, कारण त्या दिवशी वर्षभरात ज्याप्रमाणे शेतकरी बांधव शेतात काम करतात त्यावेळी त्यांना नागोबाची भीती वाटत नाही, कारण नागोबा त्यांचे पूर्णपणे रक्षण करतो. त्यामुळे शेतकरी सुद्धा त्याची मनोभावे नागपंचमी या सणाच्या दिवशी पूजा करतो. त्या दिवशी त्या शेतामध्ये कुठलंही काम केलं जात नाही, हा कुठलाही गवत चारा वगैरे तोडले जात नाही. शेतकरी बांधवांची भगिनी जी असते ती या नागोबाला आपला बंधू मानते आणि बंधू म्हणून त्याची मनोभावे हरळ, आघाडा आणि दूध, लाह्या यांचा म्हणजे पूजा करून, नागलीची पानं वगैरे पूजा करून त्याला आपला बंधू मानते आणि सायंकाळ झाल्यानंतर त्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून त्याची मनोभावे पूजा करते. अशा रीतीने शेतकरी भगिनी आपला नागपंचमीचा सण मनोभावाने अति आनंदाने साजरा करते.